नमस्कार मित्रांनो, The Vijay Academy मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला आता माहीत आहे की कॅरी ऑनचा विषय चालू आहे, तर आपण कॅरी ऑनची सगळी माहिती जाणून घेणार आहोत. तर तुमचे जेवढे पण मित्र असेल त्यांना Carry-On पाहिजे ते त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओला पूर्ण बघा, यामध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर कॅरी ऑनची आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिला क्वेश्चन आपल्याकडे हा येतो की Carry-On म्हणजे काय? तर Carry-On म्हणजे काय विद्यार्थी? तर विद्यार्थी जर एखाद्या वर्षामध्ये किंवा एखाद्या सेमिस्टरमध्ये काही विषयांमध्ये जर नापास असेल, काही विषय त्याचे बॅक राहिलेले असेल, तर त्याला पुढच्या वर्षामध्ये ॲडमिशन भेटेल, याला Carry-On बोलतात. पण त्याची काही अट आहे. तर ती अट काय आहे? जे पण ज्या पण सब्जेक्टमध्ये तो नापास झाला आहे किंवा फेल झाला आहे तो त्याला पुढच्या सेमिस्टरला परत देऊन पास करावाच लागेल. नाही केला तर Carry-On त्याला लागू होणार नाही. तर एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही जर फर्स्ट इयरला तुमचे जर चार किंवा पाच विषय जर फेल असतील तर तुम्हाला सेकंड इयरमध्ये ॲडमिशन भेटेल, पण तेच फेल सब्जेक्ट पुढे जाऊन कंपल्सरी पास करावे लागतील तुम्हाला, नाहीतर पुढे अडचण येईल आणि Carry-On भेटणार नाही. तर मग याच्यामध्ये अजून सोपं सांगायला गेलं तर तुम्ही जर सेकंड इयरला असाल आणि तुम्हाला जर थर्ड इयरला जायचं असेल तर तुम्हाला फर्स्ट इयरचे सगळे सब्जेक्ट तुम्हाला क्लिअर करावे लागतात. तर त्याची एक अट आहे की कमीत कमी तुमचे फर्स्ट इयरचे पन्नास टक्के क्रेडिट पूर्ण पाहिजेत, तर या यानंतर तुम्हाला Carry-On मिळेल. तर यामुळे विद्यार्थ्यांना एक वर्ष थांबायची वेळ येत नाही आणि अभ्यासात कंटिन्युटी राहते, म्हणून Carry-On हा भेटला गेलेला होता. मित्रांनो, कॅरी ऑनचा इतिहास काय आहे? तर कॅरी ऑनचा इतिहास असा आहे, Carry-On कधी चालू झालं होतं तर दोन हजार तेवीसमध्ये चालू झालं होतं. ते विद्यार्थी जे होते कोविडनंतर विद्यार्थी वर्गाचं ॲडमिशन लेट झालं होतं, त्यामुळं अनेक विद्यार्थी फेल झाले होते. त्यामुळे विद्यापीठाने काही कोर्सेससाठी ही सुविधा दिली होती, पण सर्वांसाठी लागू केली नव्हती. तर अनेक विद्यार्थ्यांनी, विशेषतः इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केले, त्यामुळे S P P U विद्या विद्यापीठाने सर्वांसाठी हा Carry-On लागू केला होता. तर मग हे झालं दोन हजार तेवीसची गोष्ट, ते पण कोविडमुळे झालं होतं. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये बघूया. तर दोन हजार चोवीसमध्ये त्यानंतर पुन्हा अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. तर तर काही कोर्सेससाठी ही सुविधा दिली गेली होती, पूर्ण कोर्सेससाठी नव्हती दिलेली. तर त्यानंतर आपण बघू शकतो की Carry-On दोन हजार पंचवीसची परिस्थिती काय आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये S P P U विद्यापीठाने मागील वर्षीच सांगितले होते की Carry-On हा तात्पुरता परिस्थितीकडे पाहून दिला होता, पण तो यापुढे दिला जाणार नाही. परंतु यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये खूप विद्यार्थी म्हणजे पाच हजारपेक्षा जास्त विद्यार्थी फेल झाले मित्रांनो परीक्षांमध्ये. तर हे का झालं, यामागे पण काही कारणं आहेत. तर सर्वांना वाटले की यावर्षीही, त्या मुलांना वाटलं की यावर्षीही आपल्याला Carry-On मिळेल, पण S P P U विद्यापीठाने विद्यार्थ्यांची मागणीला नकार दिला. त्यामुळे विद्यार्थ्यांनी चौदा जुलै म्हणजे आता चौदा जुलैला विद्यार्थ्यांनी आंदोलन करण्यास सुरुवात केली. तर त्यांनी असं ठरवलं. त्यानंतर विद्यापीठाच्या काही अडचणी आणि विद्यार्थ्यांच्या काही मागण्या होत्या मित्रांनो. तर त्यामध्ये एस पी पी यूच्या काही अडचणी होत्या, जसं की पेपर पॅटर्न अचानक बदल, तयारीसाठी वेळ कमी द्यायचा मुलांना, त्यानंतर परीक्षेचं वेळापत्रक खूप वाईट होतं, त्यानंतर पेपर चेकिंग कठोर, ग्रेस मार्क न दिलेले, म्हणजे पेपर हे कठीण चेक होत होते आणि त्यामध्ये मुलांना ग्रेस मार्क नव्हते मिळत. त्यानंतर Carry-On पॉलिसीबाबत उशिरा सर्क्युलर, म्हणजे सर्क्युलर आणि जो पण सर्क्युलर असेल तो उशिरा येत होता आणि जे पण ॲक्शन असेल ती लवकर होत नव्हती. तर अशा याच पॉईंट्सला ज्या अडचणी होत्या एस पी पी यूच्या, त्याच विद्यार्थ्यांच्या मागण्या होत्या. तर हा हक्क आहे विद्यार्थ्यांचा की त्यांना तो जर एखाद्या युनिव्हर्सिटी जर शिकत असेल, चांगलं त्याला शि शिक्षण घ्यायचं असेल तर तिथे सगळे त्यांना बरोबर व्यवस्था मिळायला पाहिजे. तर याचा विचार युनिव्हर्सिटीने नक्कीच करायला पाहिजे. आणि चोवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून ते आजपर्यंत S P P U carry ऑनमध्ये आंदोलनाचं अपडेट आपण बघणार आहोत. तर हे आंदोलन चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चालू झाले होते, विद्यार्थ्यांकडून करण्यात आले होते. तर विद्यार्थ्यांनी एस पी पी यू कॅम्पसवर आंदोलन सुरू केलं होतं. तर मागणी अशी होती की जे पण फेल झाले होते विद्यार्थी त्यांना Carry-On किंवा री एक्झाम देण्याची संधी मिळावी, असं चौदा जुलैला विद्यार्थ्यांच्या मागण्या होत्या. तर सोळा जुलै ते अठरा जुलैमध्ये काय झालं, काही कॉलेजसमोर आंदोलनाची चर्चा होण्यात आली आणि सोशल मीडियावर hashtag S P P U असे ट्रेंड सुरू झाले. तर कॅरी ऑनचा विषय तेव्हा सुरू झाला होता. त्यानंतर वीस जुलैला विद्यापीठ प्र प्रशासनाने आंदोलनकर्त्यांशी पहिली बैठक घेतली, पण ठोस निर्णय त्यांनी घेतला नाही तेव्हा पण. मग त्यानंतर दोन चोवीस जुलैला विद्यार्थी संघटनांनी एस पी पी यू गेटवर मोठा चर्च मोर्चा काढला. तर त्यानंतर अठ्ठावीस जुलै अठ्ठावीस जुलैमध्ये त विद्यापीठाने सांगितलं की कायदेशीर सल्ला घेऊन समिती निर्णय घेईल. त्यानंतर तीस जुलै आलं आणि तीस जुलै तेव्हा सांगितलं की राजकीय नेते आंदोलनात सामील झाले होते, दबाव वाढला होता, तरीही त्यांनी काही निर्णय घेतला नाही. तर पाहता पाहता दोन ऑगस्ट आला. तर दोन ऑगस्टला विद्यार्थ्यांना आश्वासन समितीचा अहवाल एका आठवड्यात येणार असं त्यांनी सांगितलं, की आश्वासन देत होते ते की येईल तुम्ही थांबा, येईल तुम्ही थांबा. तर पाच ऑगस्ट आलं मित्रांनो, चौदा जुलैपासून तर पाच ऑगस्ट आलं तरीही त्यांनी निर्णय घेतला नाही. आणि पाच ऑगस्ट ते बारा ऑगस्ट, आजची तारीख बारा ऑगस्ट आहे, तर आजपर्यंत अजून अंतिम निर्णय आला नाही आहे त्यांच्याकडून. तर विद विद्यार्थी आंदोलन अजून पण सुरूच आहे. विद्यापीठ फक्त लवकर निर्णय लवकर निर्णय घ्यायचा असं सांगतं आहे सगळ्यांसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, अजून किती वाट बघणार आहोत आपण? त्यानंतर विद्यापीठाचं उत्तर काय होतं त्यावेळेस जेव्हा विद्यार्थी आंदोलन करत होते, तर Professor Prabhakar Desai, board of exam यांनी स्पष्ट केलं की जे विद्यार्थी पन्नास टक्के क्रेडिट पूर्ण करतात त्यांच्याबाबतच कॅरी ऑनचा विचार होऊ शकतो, बाकी विषयांवर नियम आणि कायदा अवलंबून राहणार.
हे ठीक आहे. त्यानंतर V C doctor Suresh Gosavi हे S P P U vice chancellor आहेत. हे म्हणाले की विद्यार्थी केंद्रीय आहेत आणि पूर्वीही परिस्थितीनुसार निर्णय घ्यावा लागला, आता पण कायदेशीर आणि नियम विचार करून निर्णय घ्यायचा. बरं, हे निर्णय त्यांना घ्यायचे होते, पण एक महिना किंवा दोन महिना आता इन्सेम यायला लागली मित्रांनो, तरीही अजून त्यांचा निर्णय त्यांनी घेतलेला नाही आहे. तर असं हे तुम्हाला नाही वाटत का असं हे थोडंसं चुकीचं आहे किंवा खूप लेट होतं आहे त्यांची प्रोसेस? कारण आपलं एक वर्ष आपलं गेलं नाही पाहिजे वाया, त्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत. तर Carry-On दोन हजार पंचवीसवर माझे मत असे आहे की माझ्या मते Carry-On भेटेल, पण त्यासाठी सर्वांनी परत एकत्र येऊन आंदोलन केले पाहिजे मित्रांनो. आणि सध्याची परिस्थिती पाहता Carry-On भेटण्याची शक्यता खूप जास्त आहे. तर हीच ती वेळ आहे की सगळेजण यायला पाहिजे आणि परत एकदा आंदोलन करायला पाहिजे, कारण आपण त्यांना जी वेळ दिलेली होती ती वेळ निघून गेलेली आहे मित्रांनो, आणि अजूनपर्यंत त्यांचा काही त्यांचा काही निर्णय आला नाही आहे. तर आता आपल्यालाच आपल्यालाच आपल्या मागण्या पूर्ण करून घ्याव्या लागतील मित्रांनो. तर माझे मत असेच आहे की आपल्याला जर Carry-On पाहिजेत असेल तर आपल्याला पुढे जावेच लागेल. तर Carry-On दोन हजार पंचवीसवर तुमचे मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं, Carry-On भेटला पाहिजे की नाही? भेटला तर पाहिजेच मित्रांनो, आपल्याला माहिती आहे मला. त्यानंतर Carry-On कधीपर्यंत भेटला पाहिजे? तर Carry-On कधीपर्यंत भेटला पाहिजे, कारण आता एक महिना होत आला आहे तरी त्यांनी काही निर्णय घेतला नाही. तर या एक दोन दिवसात त्या निर्णय पॉझिटिव्ह यायला पाहिजे त्याच्याकडून, उद्यापर्यंत किंवा पर्या परवापर्यंत जी आर यायला पाहिजेत. त्यानंतर आपण वेट नाही करू शकत, कारण आपण ऑलरेडी ब खूप सारा वेट केलेला आहे मित्रांनो. तर कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा, Carry-On कधीपर्यंत भेटला पाहिजेत, जी आर कधीपर्यंत आला पाहिजेत. तर धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे जितके पण मित्र असेल त्यांना शेअर करा, ज्यांना कॅरी ऑनबद्दल माहिती नाही आहे त्यांना पण शेअर करा. Carry-On काय असतो हे त्यांना या व्हिडिओमधून सविस्तरपणे कळेल आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो.